नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, मराठी नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्याच्या दिवसाने होत असते आणि मराठी नवीन वर्षातील पहिलाच दिवस आणि पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. त्याचप्रमाणे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण Gudi जी आहे तर ती उभारत असतो आणि प्रत्येक घरी Gudi ही उभारली जात असते. विजयाचं आणि समृद्धीचं प्रतीक म्हणून हा सण ओळखला जात असतो. तर हा गुढीपाडवा उद्या रविवारी आलेला आहे, म्हणजेच तीस तीस मार्च आणि रविवार सुद्धा या दिवशी असणार आहे. तर या अशा या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण अगदी काही छोट्या छोट्या जर गोष्टी केल्या तर छोटे छोटे जर आपण काही उपाय सेवा केले तर याचे आपल्याला शुभ फळ जे आहे तर ते मिळत असतात आणि आपल्या काही आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या सुद्धा नष्ट होत असतात. असाच एक उपाय म्हणजे आपल्याला एका ठिकाणी फक्त एक स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच जागा आपल्या घरामधल्या बघणार आहोत की ज्या ठिकाणी आपण हे स्वस्तिक काढू शकतो आणि यामुळे आपल्या घरामध्ये सर्व काही शुभ आणि मंगल घडेल. त्याचप्रमाणे घरामध्ये सर्व बाजूंनी पैसा जो आहे तर तो तो सुद्धा येण्याचे मार्ग मोकळे होईल आणि माता लक्ष्मी जी आहे तर ती अशाच घरामध्ये प्रवेश करत असते ज्या घरामधलं वातावरण जे आहे तर ते प्रसन्न आहे, शांत आहे, तिथेच माता लक्ष्मी निवास करत असते आणि मंगलमय आहे. आणि म्हणूनच आपल्याला घरातील सकारात्मकता वाढवण्यासाठी, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी हे स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते आपल्याला काढायचं आहे. आता हे स्वस्तिक आपण कधी कधी काढायचं आहे, कशा पद्धतीने काढायचं आहे आणि कशाने काढायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला लवकर उठून स्नान जे आहे तर ते करायचं आहे. यानंतर आपल्याला स्नान वगैरे आटपून झाल्यावरती सूर्यदेवांना आपल्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. यानंतर आपण जी Gudi आहे तर ती सुद्धा सूर्य उगवल्यानंतरच उभारत असतो. सूर्य उगवल्यानंतर लगेचच आपल्याला Gudi जी आहे तर ती उभारायची आहे आणि आपण जेव्हा Gudi उभारत असतो त्यावेळेला गुढीसाठी वस्त्र, कडुनिंबाचा डहाळा, आंब्याची डहाळी, त्याचप्रमाणे गाठी, साखरमाळ आपण म्हणतो तर अशा सर्व वस्तू गुढीला बांधत असतो. त्याचप्रमाणे गुढीवरती आपण तांब्याचा तांब्या जो आहे तर तो सुद्धा ठेवत असतो. आता आपल्याला काय करायचं आहे तर पहिला स्वस्तिक जे आहे तर ते ते ह्या तांब्यावरती लोट्यावरती आपल्याला काढायचं आहे. हे स्वस्तिक काढताना आपल्याला ओल्या कुंकवाने हे स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. नुसतं कुंकवानेच नाही तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित व्हावी म्हणून आपल्याला कुंकवामध्ये थोडीशी चिमूटभर हळद जी आहे तर ती मिक्स करायची आहे आणि त्याने आपल्याला त्या लोट्यावरती तांब्यावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. तर स्वस्तिक कधीही रिकामा सोडायचं नाही. बरेच जण स्वस्तिक काढतात परंतु स्वस्तिक काढताना चूक करतात. तर काय चूक करतात, त्यामध्ये जे चार डॉट असतात म्हणजे जे बिंदू असतात चार, तर ते बिंदू देत नाही. साईडला ज्या रेषा असतात तर त्या लाईन ज्या असतात तर त्या ओढत नाही. जे बिंदू आहेत तर ते आपल्याला ओढायचे आहे. ज्या ला दोन लाईन आहे उभ्या तर त्या दोन्हीकडनं ओढून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. तर त्याचप्रमाणे स्वस्तिक काढताना त्या स्वस्तिकमध्ये बिंदू देत जावा, दोन्ही बाजूला दोन दोन रे उभ्या रेषा काढत जावा. उभ्या रेषा काढताना त्या वरून खाल खाली अशा न काढता खालून वर आपल्याला वरती वडायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला गुढीसाठी वापरणारा जो कलश आहे त्यावरती आपल्याला पहिलं स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. यानंतर आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर तो सुद्धा आपल्याला या दिवशी स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मेन दरवाजा जो आहे तर दरवाजाला उद्याच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण करायचं आहे आणि आंब्याच्या पानांचं तोरण बांधायचं आहे. त्यानंतर दरवाजावरती एक स्वस्तिक आपल्याला हळदीने किंवा कुंकवाने काढायचं आहे, कारण आपला मुख्य दरवाजावरती सुद्धा काढायचा आहे. कारण स्वस्तिक चिन्ह हे जे आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र आणि शुभ चिन्ह आणि शुभ चिन्ह मानलं जातं. स्वस्तिक चिन्ह हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. आपण कोणत्याही पूजेसाठी जेव्हा सुरुवात करतो त्यावेळी सुद्धा आपण पहिलं स्वस्तिक चिन्ह काढत असतो. त्याचप्रमाणे आपण कोणताही धार्मिक विधी करतो त्यावेळेला सुद्धा स्वस्तिक चिन्ह काढलं जातं. तर आपण आपल्या घराची वास्तू शांत करत असतो तेव्हा सुद्धा आपण आपल्या घराच्या भिंतीवरती हे स्वस्तिक जे आहे तर ते काढत असतो. तर एवढं महत्त्व या स्वस्तिक चिन्हाला आहे. त्याचप्रमाणे स्वस्तिक जे आहे तर ते चिन्हामध्ये अनेक देवी देवतांचा सुद्धा निवास आहे. माता लक्ष्मी, त्याचप्रमाणे भगवान शंकर, महादेव म्हणजेच महादेव, माता पार्वती, श्री गणेश, इंद्रदेव तर यांचा वास जो आहे तर तो या स्वस्तिकमध्ये स्वस्तिक चिन्हामध्ये आहे. तर असं हे जे महत्त्वपूर्ण असलेलं स्वस्तिक आहे तर ते सुद्धा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काढायचं आहे. यानंतर आपल्याला आपण देवघरामध्ये जेव्हा पूजा करतो तर त्यावेळेला आपल्याला देवघरासमोर रांगोळीच्या साहाय्याने स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. आता तुम्ही तिथे तिथे सुद्धा कुंकवाने आणि हळदीने काढू शकता किंवा कुंकवाने नसलं तुम्हाला काढायचं तर तुम्ही रांगोळीने काढाय काढू शकता. लाल पिवळ्या रंगाची तुम्हाला रांगोळी जी आहे तर ती वापरायची आहे किंवा पांढऱ्या रांगोळीने काढलं तरी सुद्धा चालणार आहे. आपल्याला फरक फक्त त्यावरती थोडंसं हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं. त्यानंतर आपल्याला स्वस्तिक चिन्ह स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे ते म्हणजे आपल्या किचनमध्ये आपण ज्या ठिकाणी आपले गॅस शेगडी ठेवलेली आहे तर त्यासमोर भिंतीवरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आता जेव्हा किचनमध्ये आपण स्वस्तिक काढतो त्यावेळेला काय करायचं तर सर्वप्रथम आपल्याला तुपाच्या सहाय्याने स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला ओल्या हळदीने ते स्वस्तिक चिन्ह गिरवायचं आहे आणि पुन्हा ओल्या कुंकवाने ते स्वस्तिक चिन्ह गिरवायचं आहे. तर असं स्वस्तिक चिन्ह आपल्याला किचनमध्ये सुद्धा काढायचं आहे. प्रत्येक स्वस्तिक चिन्ह जेव्हा आपण काढणार आहोत मुख्य दरवाजावरती देवघरासमोर किचनमध्ये तर त्यावेळेला आपल्याला या स्वस्तिक चिन्हांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि धूप दीपाने ओवाळायचं आहे. थोडक्यात काय तर या स्वस्तिक चिन्हाची आपल्याला पूजा जी आहे तर ती सुद्धा करा करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हे स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. यानंतर तुळशी मातेजवळ सुद्धा आपल्याला एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. तुळशी मातेजवळ स्वस्तिक काढताना आपण रांगोळीच्या सहाय्याने किंवा फुलांच्या पाकळ्याच्या सहाय्याने काढलं तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर आपली जी तिजोरी आहे तर त्यावरती सुद्धा आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना आपल्या उजव्या हाताची जे अनामिका बोट आहे तर त्या बोटानेच आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे आणि व्यवस्थित हे स्वस्तिक काढायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट व्हावी, इडापिडा नष्ट व्हावी तर अशी प्रार्थना सुद्धा आपल्याला देवी देवतांना करायची आहे. स्वस्तिक चिन्ह काढल्यामुळे काय होणार आहे तर आपल्या घरातली जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती नष्ट होणार आहे. घरातील घरातील वातावरण सकारात्मक होणार आहे आणि जेव्हा सकारात्मक वातावरण असतं तर त्यावेळेला बऱ्याचशा ज्या काही अडचणी आहेत तर त्या नष्ट व्हायला मदत होत असते. आणि गुढीपाडवा हा जो आहे तर तो अतिशय अत्यंत शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे गुढीपाडव्याच्या मुहूर्तांवरती अगदी अशा छोट्या छोट्या जरी आपण गोष्टी केल्या, सेवा केला, उपाय केला तरी या गोष्टी आपल्याला शुभ फळ नक्कीच देऊन जात असतात. ज्यामुळे वर्षभर आपल्याला याचे शुभ फळ जे आहे तर ते मिळत असतात. म्हणून नक्की आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तांवरती अशा काही ठिकाणी काही जागेंवरती आपल्याला हे शुभ चिन्ह जे आहे स्वस्तिकचं तर ते आवर्जून काढायचं आहे आणि काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला जिथे शक्य होईल तिथे तुम्ही काढू शकता किंवा आपल्या उंबरठ्यावरती सुद्धा जेव्हा तुम्ही हळदीचं लेपन करणार आहे तर रांगोळीने काढलं तरी सुद्धा चालणार आहे उंबरठ्यावरती. फक्त आपल्याला तुम्ही रांगो पांढऱ्या रांगोळीने काढलं तरीही काही हरकत नाही. फक्त तुम्हाला त्यावरती हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. तशी पांढरी रांगोळी आपल्याला ठेवायची नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.